नमस्कार आज तो पर्यटनच्या अठ्ठेचाळीस साल मग आणि सातारा जिल्ह्याच्या दोन्ही एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी आपापलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं दोन तीन लोक मलाच माहिती आहेत ते लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी पर्यंत गेलेले अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याचे भूमी होती पर्यटनचं राजकारण जर बघितलं या गोष्टीशी मला काय त्याचा संबंध जोडायचा नाही एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की पर्यटनची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी आज उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सी डी आर हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे त्या सी डीआरमध्ये जर तपास केला तर हे सगळंच नाही पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायबूर्तीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतंय इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जात कोणाच्या सांगण्यावर दाबला जात आहे की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देतो भाऊबिजीनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी स्वीकार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची उ अत्यंत घाणेटी उदाहरणं समोर ठेवून दिली मला जास्त बोलून मी आपल्या काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात त्या दुःखत्व संघात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं होतं आणि माझ्या कानावर त्यांचे शब्द आले की ते आम्हाला ओळखणारे कोण आमच्या बाजूने उभं राहील पलटूनची प्रतिमा प्रति अशी नाही आहे अन्यालयाविरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटूनचा त्याच्यात ती घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथं आलो तेव्हा सुद्धा जे काही ऐकतोय बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहे आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर पातळीवरती नोंद दिसत नाही कदाचित आम्हाला आशा आहे म्हणजे पर्टणची जे कोण राजकारण देणार आहेत त्यांनी आपल्या पर्यटनची बदनामी होणे इतकं जरी बघितलं तरी प्रसंग मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद